करमाळ्यातील भाजी विक्रेत्यांना न्याय. हम सब, हम सब. सगळ्यांनी वज्रमुठ आवळून घोषणा द्यायची आता. हम सब, हम सब. करमाळ्यातील भाजी विक्रेत्यांना न्याय. हम सब. करमाळ्यातील भाजी विक्रेत्यांना आवाज दो. करमाळ्यातील भाजी विक्रेत्यांना न्याय. हम सब, हम सब. करमाळ्यातील भाजी विक्रेत्यांना न्याय. हम सब.
भाजी विकून देत नाही तिथं. आम्ही गटरावर बसतोय, बसू नका म्हणून सांगते. आणि आमचं तर सगळं भाजीवरच चालू आहे.
काय काय तुमची मागणी काय?
आमची मागणी आम्हाला बसू द्या, आम्हाला पोट भरू द्या, आम्ही काही मागत नाही, फक्त आम्हाला कष्ट करून खाऊ द्या.
तुम्हाला कोण बसून देत आहे?
आम्हाला तिथं ब्याऐंशीच्या आले होते, बसू नका म्हणतात. मग आम्ही काय करायचं तुम्ही सांगा.
उचलून नेऊ म्हणते, उचलून नेल्यावर
नेमकं कुठल्या ठिकाणी तुम्ही बसताय?
आम्ही देवीच्या रोडला बसतोय ना, आमची काहीच तक्रार ही नाही, अडचण नाही वाहतुकीला. आम्ही एकदम माग बसरून बसतोय.
आता साधारण किती दिवसापासून तुम्ही भाजी विक्री?
आता आम्ही लॉकडाऊन पासून बसतोय, पण कधी काहीच अडचण नाही आली. पण आता ह्या चार आठ दिवसात आमच्या माग लागले की उठाच म्हणून, बसू नका नाहीतर आम्ही सगळं भरून नेऊ.
काय
नेमकं हे कोण करताय असं वाटतं तुम्हाला? सांगा नावानुशी, सांगा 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 बिनधास्त.
सांगा सांगा
महेश चिवटे यांनी केलं, हे अर्ज दिला इथं बसू नका.
आता सध्या तुम्ही व्यवसाय वगैरे करताय काय? नगरपालिकेच्या पावत्या, कर पावत्या वगैरे?
पावत्या आहेत ना, नगरपालिकेचं भरतोय ना.
पावत्या पिवत्या आम्ही सगळं भरतो, पण
तर मग नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी काय सांगितलंय का तुम्हाला?
दहा रुपयाला कोणी दम धरत नाही. त्यांनी काय नाही,
नाही.
नगर नाही, नोटीस दिली फक्त.
त्यांनी नोटीस दिल्या.
नोटीस कोणी दिली तुम्हाला?
ब्याऐंशी.
ब्याऐंशी वाल्यांनी दिले नोटीस. नगरपालिकेचं काय नाही, ब्याऐंशी खातेवाले नियमाने.
आज तहसील या ठिकाणी आम्ही तहसीलदार मॅडम यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. कारण शहरातील ह्या लाडक्या बहिणी असतील, ह्यांनी भाजी विक्रेतेचा, फळ विक्रेत्याचा ह्यांचा व्यवसाय आहे. हे व्यवसाय गेले दहा ते पंधरा वर्ष झालं त्या ठिकाणी बसून करतात. आणि जो रोड रस्ता आहे तो साठ फूट मला वाटतंय रुंद आहे. त्या रस्त्याला कुठलीही अडथळा नाही. जे त्या रस्त्याच्या साईडला जे मोठी गटार आहे त्या गटरीच्या सकट पाठीमागं दोन तीन फूट ह्या महिला आपल्या उदाहरण उदरनिर्वाहासाठी भाजी विक्रीचा व्यवसाय करत आहेत. ह्यांना काही मागं राजकीय युक्ती करमाळा शहरातील मंत्र्यांचा दौरा होता, त्यावेळेस मंत्र्यांच्या दौऱ्याला ह्यांनी जे व्यवसाय आहे त्याचा अडथळा नव्हताच, परंतु त्यांनी फक्त त्या मंत्र्याच्या दौऱ्याचा निमित्त केलं आणि सांगितलं की एक दिवसासाठी तुम्ही इथं बसू नका.
एक दिवसासाठी
ह्या लाडक्या बहिणींनी एक दिवस त्यांनी त्यांचा मान राखला.
त्यांचा मान
आणि एक दिवस त्यांनी त्यांच्या व्यवसाय त्या दिवशी बंद ठेवला. ह्यांना वाटलं की एक दिवसापुरतं मंत्र्याच्या दौऱ्यापुरतं आहे, परंतु दौरा झाल्यानंतर ह्यांना दुसऱ्या दिवशी बांधकाम विभागाचे अधिकारी तिथे गेले आणि महिलांना सांगितलं की तुम्हाला इथे बसता येत नाही, कारण इथे हे ब्याऐंशी जागा आहे. परंतु आम्ही तिथे सदर ठिकाणी गेल्यानंतर आम्हाला असं समजलं की ती जागा ब्याऐंशी नाही, नगरपालिकेच्या हद्दीत आहे आणि नगरपालिकेच्या कर रूपात ह्यांची रोजची दहा रुपयाची पाच रुपयाची पावती कर रूपात घेत आहेत. परंतु याला राजकीय वळण आहे की अनाथाचे नाथ आम्ही ज्यांना म्हणतो ते देश महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कार्यालयातून फोन येतात, वरती एस सी साहेबांना असेल, जिल्हाधिकारी साहेबांना असेल, यांना फोन येतात की इथली कारवाई करा. या राजकीय दोषातून हे सगळं होत आहे. परंतु मला कल्पना खात्री आहे की एकनाथ शिंदे साहेब असं कुठलीही गोष्ट करणार नाहीत, कारण त्यांच्या आडून हे सगळं होत आहेत. मला त्यांना विनंती करा करायची आहे की ह्या सगळ्या तुमच्या लाडकी बहिणी आहेत, ह्या तुम्हाला एक पंधराशेचा एकवीसशे हप्ता मागत नाहीत, परंतु स्वतःच्या पोट भरण्यासाठी, स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी फक्त जे जागेवरती आहेत त्या जागेवरती त्यांना व्यवसाय करण्यासाठी बसण्याची विनंती करायची. ही विनंती तुम्ही मान्य करताल याची मला खात्री आहे. अन्यथा आम्ही शहरातील सर्व नागरिक, सर्व भाजी विक्रेते, सर्व फेरीवाले सोमवारी मोठं जन असं आंदोलन तुमच्या दारासमोर शासकीय बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर भाजी विकून तुम्हाला सांगतो हे मोठं आंदोलन करू.
बापू, शहराचं अ, विद्रुपीकरण वाढत आहे अतिक्रमणामुळे, त्याच्याबाबत काय?
जिथे विद्रुपीकरण वाढत आहे तिथं शहरातील नागरिकांचा कायम विरोध असतो, पण हाच रोड अत्यंत साठ फुटीचा रुंद असल्यामुळे इथं विद्रुपीकरणाचा संबंधच येत नाही. आणि जर विद्रुपीकरण होत असेल तर नगरपालिकेने कर रूपात पावती दिलीच नसती ना. आणि शासनाचेच धोरण आहेत की महिलांना स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी की जगण्याच्या साधनासाठी त्यांना शासनच ह्या पुरवत करतं ना की बाबा काय स्कीमा असतील, त्यांच्या
जगण्याचे साधन पाहिजे ना महिलांना काहीतरी. आम्ही काय करणार?
महिला बचत गटावर.
महिलांना बचत गट असतील, ह्या गटातनं त्यांना कर्ज मिळतं. अशा महिलांना जर शासनच सहकार्य करतं ना, ज्यांना जागा नाही, ज्यांना उदरनिर्वाहासाठी कुठल्या पोट भरण्यासाठी कोणतीही तुम्हाला साधन जर नसलं तर शासन त्याला उत्स्फूर्त करून महिलांना बचत गटातनं कर्ज देऊन हा व्यवसाय करण्यासाठी शासन कायम मदत करतं.
काय महिलांचे मार्क वाढलेले आहेत, आम्ही काय करणार?
परंतु राजकीय युक्तीच्या दोषापोटी हे सगळं सर्व घडत आहे.
यापूर्वी देखील तेथील अतिक्रमण काढण्याचा अ,
ते अतिक्रम वेगळं आहे, ते अतिक्रम खाजगी जागेतलं चाललंय. ही जागा नगरपालिकेचं म्हणजे हिथंच गैरसमज असा होतोय की हे गैरसमज असं होतं की मागचे जे गणेशपुरी मठाचे जागेचं होतं, हा जो विषय तो ह्या ह्या विषय वेगळा आहे.
गटारीवर हे
मी मी ती सगळी चंगरली होती, पण मी म्हणलं किती मोठा माणूस आहे, त्याच्या नादी नको लागायला, आपण भांडण नकोय करायला, ती जाऊ दे गेलाय.
थांबा. आले.
ती ती एकटा सुद्धा नव्हता, ती कोळेकर होता काय ना, आजीनाथ कोळेकर होता त्याच्या गाडीत.
आजीनाथ कोळेकर होत, त्यांनी भरून दिली
त्यांनी पाटी भरून दिली आणि मटकीचे पैसे त्यांनी दीडशे रुपये आणून दिले. माझ्या चार पाचशे रुपयाची मटकी त्यांनी सांडली, त्यांनी सांडली महेश त्यांनी चिवट्यांनी, महेश क्वाटी त्या चिवट्यांनी स्वतः गाडी त्या मटकीच्या पाठीवर घातली, पाटी सगळी चिमली.
नाव घेऊन सांगा कोणी गाडी घातली ती नाव आणि म्हणला आता
तरी आम्ही त्याला काही सुद्धा नाही बोललं की म्हणलं जाऊ द्या, ती मोठा माणूस आहे, त्याच्या नको नादी लागायला. ती मोहरा बघून गेला आणि महागाडी आणून त्या गोळ्याखानाने पाटी आणि मटकीचे दीडशे रुपये आणून दिले.
आमचे काही शेड नाहीत, आम्ही बसतो आणि सकाळी संध्याकाळी उठून जातो.
हा, रस्त्यावर बसून धंदा करतोय ना,
शेड बीड मारून बसलेलो नाही, सकाळी बसतो भाजी घेऊन, संध्याकाळी घरी जातो.
पण त्या त्याच वेळेस आम्हाला
तुमची नेमकी आता सरकारकडे काय मागणी आहे नेमकी?
आम्हाला बसू द्या.
बसून द्यायचं, आम्हाला तिथून उठून लावायचं नाही, आम्हाला बसून द्यायचं. आम्ही धंदा करून खातोय, पोट भरतोय, आम्ही जगू द्या.
आमची लेकरं बसून दे.
आम्हाला काही नाही करायचं.
आम्ही
अण्णाजी घ्या.
विधेयक दोन हजार बारा नुसार संपूर्ण देशातील फेरीवाल्यांना मुक्त स्वातंत्र्य आणि मुक्त संचार करायचं स्वातंत्र्य या संसदेने दिलेले आहे. अशा या करमाळ्यामध्ये दोनशे सत्तर फेरीवाले नोंदणीकृत आहेत आणि अशा नोंदणीकृत फेरीवाल्यांना अधिकृत व्यवसाय करण्याचा केंद्र सरकारने परवाना दिलेला आहे. दीनदयाळ उपजीविका अंतर्गत दोनशे सत्तर फेरीवाल्यांना दहा दहा हजार कर्ज पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिलेलं आहे. परंतु सत्तेत असलेले काही कफल्लक वृत्तीचे नेते मंडळी स्वतःला समाजामध्ये शून्य स्थान असलेले गोरगरिबांचे संसार उद्ध्वस्त करून या ठिकाणी स्वतःला नेते म्हणून मिरवण्याचा फा फालतू प्रयत्न करत आहेत. या ठिकाणी सन्मान्य आनंद दिघे साहेब असतील नाही तर एकनाथ शिंदे असतील, यांनी कधीही गोरगरिबाचे संसार उद्ध्वस्त केले नाही. करमाळ्यामध्ये सुद्धा स्वर्गीय अण्णासाहेब जगताप, नामदेवराव जगताप यांनी गोरगरिबाचे संसार उभे उभे केलेले आहेत. अशी ही परंपरा ह्या करमाळ्याला आहे. परंतु अलीकडच्या काळात सत्तेचा गैरवापर करून गोरगरिबाच्या संसारात अन्न विष कालवण्याचे पाप या ठिकाणी काही नेते मंडळी करतात. ह्या गोष्टीला वाचा फोडण्यासाठी आपण पत्रकार बंधूंनी आम्हाला सहकार्य करावं आणि हे अधिकृत नोंदणीकृत फेरीवाले आहेत, यांच्याकडनं जर कुठल्या पोलीस प्रशासनाला काही त्रास होत असेल तर फेरीवाला समितीला तुम्ही विश्वासात घ्या. फेरीवाला समिती अधिकृत नोंदणीकृत फेरीवाला समिती तिथे आहे. निवडून दिलेले लोकप्रतिनिधी फेरीवाल्यांच्या त्या नगरपालिकेमध्ये आहेत, त्यांना विचारात घ्या. परंतु असा दंड धान दंडदांडगेपणा करून गुंडगिरी करून गोरगरीब फेरीवाल्यांना नोटिसा पाठवणे, त्यांचं मानसिक स्वास्थ्य बिघडवणे हे हे फालतू प्रयोग कृपया ह्या करमाळ्यामध्ये करू नये आणि अधिकाऱ्यांनी सुद्धा ह्या अशा कफल्लक वृत्तीच्या नेत्यांना बळी पडू नये अशी या ठिकाणी मी जाहीर मागणी करतो. आणि गोरगरिबांच्या संसाराला कृपया आहे इथून पुढे मदतच करावी, त्रास देण्याचा खुलचट प्रयोग बंद करावे.
तुम्ही तुम्ही आहात भाजपच्याच आहात, सरकारचे
मी फेरीवाल्यांचा प्रतिनिधी आहे, मी भारतीय जनता पार्टीचा प्रतिनिधी नाही.
नाही नाही पण नाही नाही प्रतिनिधी नाही तुम्ही, पण सरकार तुमचं आहे, ते सरकार सरकारकडे काय तुम्ही मागणी करणार आहेत की नाही?
हा हो, करू ना, सरकारकडे ह्याचा पाठपुरावा करतोय. भाभीजी कुठे आहे? आणि गेले अनेक वर्ष फेरीवाल्यांचा आम्ही नियोजन करतो. फेरीच्या फेरीवाल्यांना नोंदणी केलेली आहे, अधिकृत नोंदणी करून त्यांना सरकारच्या योजना ह्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. बरोबर आहे भाभी?
हा, गटाचे पैसे काढून आम्ही त्या गटाचे पैसे
असं आम्ही वाऱ्यावर सोडलेलं नाही, कारण आम्ही बी एक फेरीवाल्याचा मुलगा आहे, लक्षात घ्या ना, आम्ही बी फेरीवाले.
पंचवीस तीस वर्ष झालं माझं दुकान आहे त्या रोडवर त्या जागेवर.
आम्हाला इथं भाजी विकून देत नाही, तर आमची लेकरं शिकायचे वय आहे आता, त्यांचं शिकून शिकायच्या याला त्यांनी असा अडथळा टाकलाय. पैसे पाणी लागत आहेत, आमचं सगळं त्याच्यावर आहे.
शिक्षण आहे,
शिक्षण आहे तर बारावीला, तेरावीला, पंधरावीला मुलगी आहे. काय करायचं आम्ही यांनी असं बंद केल्यावर?
आता यांच्या डोळ्यातलं पाणी सांगतो साहेब. ह्या महिलांचं
तिन्ही लेकरं माझी बाहेर आहेत शिकायला.
आजी काय बघते बघा परिस्थिती काय.
त्या दिवशी आम्ही दहा पंधरा हजार रुपयाचा माल फेकून दिला. अचानकच बसू नका म्हणले, कुणी ऐकूनच नाही घेतलं, सगळा माल टाकून दिला.
तुमचं सांगा, मुलं कितीला शाळेचं, वडिलांची नऊ, मिस्टरांना कशाचा त्रास आहे?
बारावीला मुलगा आहे, सहावीला मुलगी आहे.
अँजिओग्राफी झाली का?
अँजिओग्राफी झाली.
मला मालक नाही, तर माझं मालक चौदा साली वारलेलं आहे. माझा मुलगा सहा महिन्याचा असताना मी स्वतः पोरांना जगविते. एक मुलगा एक मुलगी. मला महिना पाच म- पाच महिने झालं महिना नाही आला. लाडक्या बहिणींना पैसे दिल्यापासून माझे पगार बी नाही, जर इथला धंदा बी नाही, जर कुठलंच काही नाही. मला रान नाही, शेत नाही, मी भाड्याने राहते. काय करणार आहे मी? कुणाचा मला आधार नाही, नाही वडील, आई हाई, आईला काय क हे नाही, सासू सासरं काय बघत नाही, कुणी काय काय करीत नाही, कोण मागं पुढं आधारच नाही मला कशाचा.
हम सब करमाळ्यातील भाजी विक्रेत्यांना न्याय, करमाळ्यातील भाजी विक्रेत्यांना न्याय, करमाळ्यातील भाजी विक्रेत्यांना न्याय, करमाळ्यातील भाजी विक्रेत्यांना न्याय. हम सब करमाळ्यातील भाजी विक्रेत्यांना न्याय, हम सब.